त्यात आता नवीन स्कीम जाहीर झालेली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्याची अंमलबजावणी एक जुलैपासून आपण चालू केली होती आणि ज्या दिवशीपासून याची अंमलबजावणी शासनाने चालू केली आहे त्या दिवशीपासून आपण बघतो की प्रत्येक ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणावर महिलाची लाईन लागलेली आहे वेगवेगळे अर्ज भरण्यासाठी किंवा वेगवेगळे वेग डॉक्युमेंट वेग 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 घेण्यासाठी त्याच्यानंतर राज्य शासनाने काल काही अटी शिथिल केलेली आहे आणि नवीन काही अटीत टाकलेली आहे जेणेकरून हा जे संपूर्ण प्रोसेस आहे ते आणखीन सुलित पद्धतीने आपण इम्प्लिमेंट करू शकतो आणि आणखीन जास्त महिला त्यासाठी पात्र होऊ शकतात याला आणखीन चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी आम्ही आज काही नियोजन केले सकाळीपासून दोन तीन मीटिंग झाले आणि त्याच्यामध्ये काही काही पद्धतीने पुढे हा स्कीम आपल्याला इम्प्लिमेंट करायची त्याबद्दल सूचना तुमच्या वतीने सर्व लोकांपर्यंत पोहोचायची आहे सर्वप्रथम आम्ही मीडियाच्या वतीने सर्व जे लाभार्थी आहे सर्व महिला त्यांना हा मैसे मेसेज देऊ इच्छितो की या स्कीमसाठी इम्प्लिमेंट अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही ऑफिसमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे पहिली गोष्ट आहे की अगोदर पंधरा जुलैपर्यंत त्याची मुदत होती ते मुदत आप राज्य शासनाने आता वाढवून एकतीस ऑगस्टपर्यंत केलेली आहे आज सतारा जिल्ह्यामध्ये आम्ही या पद्धतीने नियोजन केलेलं आहे की गावनिहाय टीम गठीत केली आहे त्या टीममध्ये ग्रामसेवक अंगणवाडी सेविका मदतनीस महिला बचत गटाचे अध्यक्ष तलाठी हा सर्व लोकांचा समावेश असणार याच्यानंतर त्या ग्राम त्या गावामध्ये हा लोकांची टीम गठीत करून त्यांना आम्ही कुटुंब वाटप करून देऊ आणि प्रत्येक जे आपले सरकारी कर्मचारी आहे ज्याचा मी सध्या नाम घेतला त्याने स्पेसिफाईड कुटुंब दिला जातील दिले जाईल आणि त्या कुटुंबाची सर्व नोंद करून घेणे त्या कर्मचाऱ्याची जबाबदारी असणार आहे म्हणून तुम्हाला कुठेही यायची आवश्यकता नाही आहे आमचे जे लोक आहे आमची अंगणवाडी सेविका आमचे महिला बचत गटचे अध्यक्ष सी आर पी सुपरवायझर प्रवेक्षक ग्रामसेवक तलाठी ते तुमच्या घरी येणार तुमच्या घरीमध्ये येऊन तुमचे सर्व डॉक्युमेंटेशन तपासणार आणि तुम्हाला सहकार्य करणार तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर एन रजिस्ट्रेशन करून कारण यासाठी शासनाने आपल्याला ॲप उपलब्ध करून दिलेली आहे तर तुम्ही स्वतःसुद्धा ते ॲपवर रजिस्ट्रेशन करू शकतो तुमच्याकडे समजा की तसा मोबाईल नसेल अँड्रॉइड मोबाईल नसेल तर आमचे जे अंगणवाडी केंद्राचे सेविका आहे किंवा बाकी जे लोक आहे कर्मचारी आहे ते स्वतःच्या मोबाईलवर याचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करून देणार आहेत याच्यामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते की काही डॉक्युमेंट आपल्याकडे कमी असणार समजा की काही ठिकाणी आपल्याकडे इन्कम सर्टिफिकेट पाहिजे तर इन्कम सर्टिफिकेट समजा तुमच्याकडे नसेल तर त्या परिस्थितीमध्ये आमचे तलाठी स्वतः तुमचा अर्ज घेतील आणि ते जे अर्ज आहे ते सहा दिवसाच्या नंतर त्या अर्जावर काम करून आणि तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला उपलब्ध करून देतील आणि त्याच्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते आमची अंगणवाडी आम आम सेविका आमचे बाकीचे कर्मचारी आहे ते पूर्ण करून घेतील तर सर्व लोकांनी त्याचे शांतताने त्याचे गावामध्येच राहावी तिथेच आमच्या कॅम्प लावतील किंवा तुमच्या घरीमध्ये येतील आणि सर्व जे प्रक्रिया आहे ते पूर्ण करून देतील आपल्याकडे वेल आहे आम्ही चांगल्या पद्धतीने त्याची प्लॅनिंग करत आहोत प्रत्येक कुटुंबापर्यंत आमचे लोक पोहोचतील जे काही डॉक्युमेंट कमी होतील तेही सुद्धा शासनाद्वारे पूर्ण केले जाईल आणि कुठलाही लाभार्थी जे या स्कीमसाठी पात्र आहे ते वंचित राहणार रहना, राहणार नाही याची खात्री आम्ही करतो आहे याची प्लॅनिंग संपूर्ण केलेली आहे आणि आम आमचे लोक काम करतील मात्र आपण लोकाने जेव्हा आपल्याकडे ते डॉक्युमेंटेशन करायला येतील तेव्हा सहकार्य करावा डॉक्युमेंट उपलब्ध करून द्यावा आणि तुमची नोंद होऊन जातील आणि वेळेवर तुम्हाला त्याचा लाभ पण घेता येतील तर हा जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही सर्व लोकांना हो मेसेज पोहोचवतो आणि आजपासूनच आमची जी टीम आहे ते ह्या कामासाठी लागलेली आहे शहरामध्ये सेम प्रोसेस आहे शहरामध्ये सुद्धा आमच्या अंगणवाडी सेविका असतात तर ते अंगणवाडी सेविकाच्या मदतीने आणि आमचे जे बाकी कर्मचारी आहे नगर परिषदचे त्याच्या मदतीने आम्ही सेम टीम गठीत करणार आणि जे टीम आहे ते प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचणार त्याचं रजिस्ट्रेशन करून घेणार एखादा डॉक्युमेंट कमी असेल तर त्या डॉक्युमेंटेशनची पूर्तता करण्यासाठी ते, ते, ते तलाठीकडे अर्ज करतील तलाठी जे आहे ते वर सर्केल तहसील ऑफिस आणि प्रांत ऑफिसकडे पाठवतील त्याचा सात दिवसामध्ये निपटारा होतील आणि ते डॉक्युमेंटेशन दो, ते डॉक्युमेंट आहे समजा ते इन्कम सर्टिफिकेट असेल किंवा रहिवासी दाखला असेल तर ते त्याला उपलब्ध करून दिला जाईल याच्यामध्ये सुद्धा आता राज्य शासनाने अट जे अटी आहे ती खूप शिथिल केलेली आहे आता इन्कमची जे क्रायटेरिया आहे ते अडीच लाखाचा होता पण आता असं नवीन क्रायटेरिया आहे की ज्याच्याकडे केसरी केसरी रेशन कार्ड आणि पिवला रेशन कार्ड आहे तर त्यांना इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता नाही मात्र ज्याच्याकडे पांढरेचं रेशन कार्ड आहे वाईट राशन कार्ड आहे त्यांना मात्र इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता आहे तर मॅक्सिमम लोक जे ह्या स्कीममध्ये बसतात त्याच्याकडे दोघांपैकी एक राशन कार्ड असतो म्हणून त्यांना हे वेगळा घेण्याची आवश्यकता नाही आहे तसाच जे डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे रविवास दाखला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आता चार नवीन डॉक्युमेंट त्याने सांगितले आहे शासनाने ते त्या ते लाभार्थीकडे जर असेल तर डोमिसाईल सर्टिफिकेटची आवश्यकता पण नाही आहे त्याच्यामध्ये आहे की पंधरा दिवस पंधरा वर्षी अगोदरच्या वोटर आय डी कार्ड रेशन कार्ड असे आणखीन दोन डॉक्युमेंट्स आहेत ते मला आठवून नाही आहे सध्या तर ते त्याच्याकडे उपलब्ध असेल तर त्यांना इन्कम रविवासी दाखल्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे त्याचा अटी खूप शिथिल झालेली आमची टीम जेव्हा तुमच्याकडे येतील तेव्हा ते, ते तुम्हाला सांगतील की कुठला डॉक्युमेंट हवे आहेत आणि व्यवस्थित समुपदेशन करतील तर आपले सर्व लोक जे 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 ते लाभार्थी चा याच्यामध्ये कोणी पात्र आहे चांगल्या पद्धतीने घरी मध्ये जाऊन म्हणजे खऱ्या अर्थाने शासन जे आपण म्हणतो ते आपण या जिल्ह्यामध्ये दाबवण्याच्या प्रयत्न करत आहोत आणि शंभर टक्के चांगल्या पद्धतीने दाब लापून जाईल देखो मी या पद्धतीने सांगतो तुम्हाला की प्रत्येक पन्नास कुटुंबाच्या मागे एक टीम गठीत करणार आहोत आपण आपल्याकडे जे एकूण लोकसंख्या आहे ते तीस लाख लोकसंख्या आहे आणि जवळपास आठ लाख कुटुंब आहे तर त्याच्या पद्धतीने आपण एक प्रत्येक पन्नास कुटुंबाच्या मागे एक टीम गठीत करणार आहोत आणि आपल्याकडे दुसरी गोष्ट काय की सध्या वोटर आय डी कार्ड आणि मतदार यादी हे दोघेही गोष्टी शा आपल्याकडे उपलब्ध आहेत जस्ट इलेक्शन झालेले आहे आता विधानसभासाठी सुद्धा आमचा स्पेशल समिट रिव्हिजन चालू आहे तर त्याच्यामध्ये आम्हाला स्वतः येते की एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष या वयोगटामध्ये कोण आहे तर त्या मतदार यादीचासुद्धा आम्ही वापर करणार आणि प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचणार आणि जे कोणी पात्र लाभार्थी त्याचा त्याच्या टिकमार करून त्याचं रजिस्ट्रेशन करून देऊ देणार